नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. 500 वर्षांच्या इतिहास आणि कित्येक वर्षांच्या संघर्षाची स्वप्नपूर्ती होऊन अखेर अयोध्येत रामललाचं भव्य मंदिर उभारलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते येथील मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला आणि देशभरात दिवाळी साजरी झाली. गावागावात, शहराशहरात आणि महानगरातही उत्साह आणि आनंदात अयोध्येतील सोहळ्याचा उत्सव साजरा करण्यात आला. 22 जानेवारीला अयोध्या नगरी दुमदुमली. दिग्गजांची रांग अयोध्येत पाहायला मिळाली. देशाच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या लाखो भाविकांच्या रामभक्तीचा मेळा शरयूतीरी जमला होता. रामललाच्या दर्शनासाठी सगळीकडे मोठी गर्दी पाहायला मिळाली. भारताच्या इतिहासाला आणखी एक सुवर्ण अध्याय जोडला गेला. मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यापासूनच रामभक्तांनी मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली आहे. भाविकांची मोठी रांग अयोध्येत असून सैन्य दलाच्या तुकड्याही सुरक्षेसाठी तैनात आहेत. राम मंदिर लोकार्पणाच्या दुसऱ्या दिवशीपासूनच मंदिर भक्तांसाठी खुले करण्यात आले आहे. त्यामुळे मोठी गर्दी भाविकांची दिसून आली आहे. भाविकांच्या गर्दीमुळे सकाळी 7 वाजता दर्शन रांगेसाठी खुले झालेले मंदिर 8:45 वाजता बंद करण्यात आले. मंदिरात दर्शन घेऊन बाहेर जाण्यासाठीचा मार्ग तेवढा खुला ठेवण्यात आला होता. अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.